नमस्कार मंडळी, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील सरगम चौकामध्ये आहे. आपण पाहू शकताय, मी आता सरगम चौकाकडे जाताना आपलं हे स्वच्छ पंढरपूर आणि सुंदर पंढरपूर कशा पद्धतीनं नागरिकांचे ऐन पावसाळ्यामध्ये अशा अशा प्रकारचे हाल होत आहेत ते. खरं तर मला पंढरपूरच्या प्रश्नावर विविध बातम्या पाहिल्यानंतर अनेकांचे फोन आले की पंढरपुरातील सरगम चौक, पंढरपुरातील इंदिरा गांधी चौक, पंढरपुरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौक या सगळ्या चौकामध्ये खड्डे पडलेत म्हणून. मग मी ठरवलं, रात्रीच्या वेळी पंढरपूरकरांची गर्दी असते घराकडे जाण्यासाठी, म्हणून मी या ठिकाणी बातमीसाठी बाहेर पडलो आणि अक्षरशः या ठिकाणी बघितलं. आत्ता मी डी व्ही पीच्या थोडंसं पुढं आल्यानंतर तिथून ते सरगम चौकापर्यंतची रस्त्याची ही अशी अवस्था झालेली आहे. यानंतर पुन्हा सरगम चौकात आल्यानंतर पुढं इंदिरा गांधी चौकात मला जायचं होतं, परंतु आज घटस्थापना असल्यामुळं एका मंडळाच्या देवीची मिरवणूक या ठिकाणी आलेली होती. अर्थातच रस्त्यावर पडलेले खड्डे, साचलेलं पाणी यामुळं की काय मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी आढळून आली आणि मी याच ठिकाणी आजच्या दिवसापुरती ही एवढीच बातमी करायचं ठरवलं आणि माघारी फिरलो. माघारी जाताना पण आता तुम्ही पाहू शकताय की कशा पद्धतीचं पंढरपूरचं प्रशासन सुस्त झालेलं आहे. पंढरपूर नगर परिषद प्रशासन वेगवेगळ्या ठिकाणी पडलेल्या या खड्ड्याकडं कधी लक्ष देणार आहे हा खरा प्रश्न आहे. आता दस्तूर खुद्द जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीच पंढरपूरच्या रस्त्याच्या प्रश्नाकडं लक्ष देणं गरजेचं आहे अशी कुणकुण नागरिकांमधून ऐकावयास मिळत आहे. आत्ता तरी पंढरपूरचे जे नूतन मुख्याधिकारी आहेत त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष देणं गरजेचं वाटतंय आणि त्यांनी लक्ष देतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.